हा पिल्लू आम्हाला सोडायला आलाय. पिल्लू, हे पिल्लू, हे बघा. शेत नांगरतायत. आंबे तर दिसतच नाही राहिले, आंबे गेले. हो हो हो, बरं आहात ना? कधी? हा, हिरा आली होती ना, हिरा आले ना. हा, मी होती. हो. हा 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 हा, मी होती. हो, बरे बरे. आता इकडे लवेलला जातोय मामाकडे. हो, सुनीताकडे. हां, लगेच निघालो, काम आहे ना जरा तिकडे. हा, रात्री 12 वाजलं. चुकत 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 रस्ता चुकलो एकदम. हे आपलाच आहे, एवढं लावायचं आहे. मग आता फोडून ठेवताय फक्त. दुसरा नांगर आहे, चालवायला घेतलाय. पैसे द्यायला लागत असतील ना? लावायला जायचा. त्या आंब्यावर आंबे आहेत वाटतं. हां, त्या आंब्यावर आंबे आहेत वाटतं. रायवले आहेत ना? चिकारी आंबा आहे. हे चल, हे बोलव तिला. त्याला बिस्किट होता अजून, तो टाकायला होता. भारी आहे ना? भारी आहे ना? हां, कोण फौजी बाबा?
आता असेच धावत जा पुढं, काय करतो बघा. असेच धावत जा, धावत जा, धावत जा. ती बघ गेली.
या. हा, काय?